Friends, we are learning adjectives. आपण ॲडजेक्टिव्ह शिकत आहोत. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण ॲडजेक्टिव्हचा पहिला प्रकार बघितलेला आहे. ॲडजेक्टिव्ह म्हणजे विशेषण. नामाबद्दल किंवा सर्वनामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला आपण विशेषण बोलतो. जसं या ठिकाणी आपण बघितलं होतं, Ram is a clever boy, Ram हा हुशार मुलगा आहे. या बॉयची माहिती क्लेव्हर या शब्दाने दिलेली आहे, म्हणून ते विशेषण आहे. पण ते डिस्क्रिप्टिव्ह विशेषण आहे, वर्णनात्मक विशेषण आहे आणि त्याचे देखील आपण प्रकार अभ्यासले होते. ते प्रकार मी तुम्हाला पाठीमागच्या व्हिडिओमध्ये समजून सांगितले होते. मग ते काइंड्स ऑफ ॲडजेक्टिव्ह देखील तुम्हाला बघायचे आहे. आणि आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला डिटरमायनर्स शिकायचे आहे. डिटरमायनर्स म्हणा किंवा डिटरमिनर्स म्हणा. मी जर तुम्हाला असं बोललो माय सुद्धा एक विशेषण होऊ शकतं, तर तुमचा गोंधळ होऊ शकतो. जर तुम्हाला असं बोललो धिस हे सुद्धा एक प्रकारचं विशेषण होऊ शकतं, तर तुमचा गोंधळ पुन्हा वाढेल. सर, असं कसं शक्य आहे? मित्रांनो, हा व्हिडिओ आठवीपासून ते बारावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना फार काही महत्वाचा नाही. त्यांनी फक्त हा व्हिडिओ बघायचा आहे. आणि जर तुम्ही कॉम्पिटेटिव्ह एक्झामची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ खूप खूप महत्वाचा आहे. या ठिकाणी बघा, मी जर तुम्हाला असं बोललो आर्टिकल सुद्धा डिटर्मिनर्स होऊ शकता, म्हणजे एक प्रकारचं ऍडजेक्टिव्हचं ते काम करतात. तुम्ही बोलाल सर असं कसं शक्य आहे? बघा, there is a pen, तेथे एक पेन आहे. अ हे आर्टिकल आहे, बरोबर आहे. आणि त्या पेनाच्या अगोदर अ हे आर्टिकल आलेलं आहे. आता ठीक आहे, आर्टिकलचं काम ते करणारच आहे, पण अ न काय केलेलं आहे, त्या पेनाला निश्चित केलेलं आहे, म्हणून ते डिटर्मिनर्स आहेत. म्हणून ते नावाला किंवा सर्वनामाला थोडंसं मॉडिफाय करत असतात, त्यांच्याबद्दल विशेष माहिती सांगत असतात. म्हणून हे आर्टिकलचं पण काम करेल आणि आपण त्याला डिटर्मिनर सुद्धा बोलू शकतो. या ठिकाणी पुन्हा बघा, मी असं बोललो he is a clever boy, तर क्लेव्हर ह्या शब्दांना बॉय विषयी विशेष माहिती दिलेली आहे, काहीतरी वेगळं सांगितलेलं आहे ना. मग या ठिकाणी मी जर असं बोललो there is a pen, तेथे एक पेन आहे, मग ह्या पेनाविषयी काहीतरी एक माहिती दिलेली आहे, एकच पेन आहे. मी असं बोललो का there are pens? नाही बोललो. मग अ आर्टिकल काय असतं? अनिश्चित आर्टिकल, परंतु काहीतरी ते संख्या दर्शवत असतं, म्हणून त्यांना आपण डिटर्मिनर्स म्हणू शकतो, ऍडजेक्टिव्हचाच एक प्रकार बोलू शकतो. आता तुम्ही असं बोलाल विच हे एक प्रकारचं डिटर्मिनर्स होऊ शकतं, म्हणजे ऍडजेक्टिव्ह होऊ शकतं, असं कसं शक्य आहे? मी जर तुम्हाला असं बोललो which pen is this, हा कोणता पेन आहे, त्या पेनाच्या अगोदर मी विच शब्द वापरलेला आहे, म्हणजे मी त्या पेनाला काहीतरी मॉडिफाय केलेला आहे, कोणता पेन आहे, म्हणून त्या ठिकाणी ते डिटर्मिनर्स होऊ शकतं. गोंधळ होत असेल तर मित्रांनो या ठिकाणी तुम्ही बघा, मी काही त्याचे प्रकार दिलेले आहेत, हे प्रकार तुम्हाला नीट अभ्यासायचे आहेत. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता special adjective use before noun, म्हणजे असे काही ऍडजेक्टिव्ह आहेत ते नाउनच्या अगोदर वापरू शकता. आता हा चार्ट बघून अजिबात गोंधळायचं नाही. हे जे सगळे नाव आहेत ना, हे सगळे एखाद्या नाउनच्या अगोदरच येणार आहे. जरी तुम्हाला काहीच नाही समजलं, मी तुम्हाला एकच ट्रिक अशी देणार आहे. हा सर्व चार्ट बघून जर तुमचा गोंधळ होत असेल तर या ठिकाणी बघा, बुक आहे, बुकच्या अगोदर काय आहे? अ आहे, म्हणजे अ काय होऊ शकतं? डिटर्मिनर्स होऊ शकतं. नाही काही कळालं चालेल. या ठिकाणी बघा, this pen is very expensive, या ठिकाणी एक कॉमन नाउन शोधा. कॉमन नाउन कोणता आहे? पेन आहे. त्या पेनाच्या अगोदर काय आहे? धिस आहे, म्हणून ते एक प्रकारचं ऍडजेक्टिव्ह होऊ शकतं. हे सोपं टेक्निक मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी देणार आहे. मग या ठिकाणी बघा, काही स्पेशल ऍडजेक्टिव्ह आहे की जे नाउनच्या अगोदर वापरले जातात. आर्टिकल्स आपण नाउनच्या अगोदर वापरतो, त्यांना आपण डिटर्मिनर्स म्हणतो. आता त्याचा अर्थ मी तुम्हाला समजून सांगणार आहे. डेमॉन्स्ट्रेटिव्ह सर्वनाम, जसं this, that, this, those पाठीमागे आपण शिकलेलो आहे. क्वांटिफाईंग, क्वांटिफाय म्हणजे काय? नंबर दाखवतात, एक दोन तीन, जास्त कमी, म्हणजे त्याच्यात क्वांटिटी असते, मग थोडी असेल, जास्त असेल, संख्यावाचक असेल. आणि इंट्रोगेटिव्ह म्हणजे प्रश्नार्थक. जस्ट आता मी तुम्हाला एक उदाहरण दिलेलं आहे, which pen is this, whose pen is that. त्या पेनाच्या अगोदर हुज आहे, कारण काही प्रश्नार्थक शब्द असे असतात की ज्यांच्या पुढे नाव घ्यावंच लागतं ना. मी जर तुम्हाला बोललो which pen do you use, तर मी असं बोलणार नाही ना which do you use a pen, नाही, मला असं बोलता येणार नाही. म्हणून काही प्रश्नार्थक शब्दांच्या पुढे नाव घ्यावं लागतं. मग ते विच काय आहे, हुज काय आहे, तर ते एक प्रकारचं डिटर्मिनर्स आहे. त्याचबरोबर मित्रांनो हे पॉझिटिव्ह काय आहे, जसं माय, his, her he possessive केस आहे, त्यांच्या पुढे एखादा शब्द आला तर ते डिटर्मिनर्स होऊ शकतात. नंबर्स एक प्रकारचे डिटर्मिनर्स होऊ शकतात. मी तुम्हाला एक उदाहरण देतो, she has two sons, सन्सच्या अगोदर टू आलेला आहे, मग टू काय आहे, एक प्रकारचा नंबर आहे, म्हणून सुद्धा ते डिटर्मिनर्स होऊ शकतात. म्हणजेच ऍडजेक्टिव्हचा फक्त एक प्रकार आहे, पण यांचे तीन रूप पडत नाही. पुन्हा लक्षात घ्या, एम्फॅसायझिंग म्हणजे भर देणारे ज्या काही गोष्टी असतील, डिस्ट्रीब्युटिव्ह असतील, विभाजक असतील, न्यूमेरिकल्स असतील, कार्डिनल्स, ऑर्डिनल्स. आता कार्डिनल्स म्हणजे काय, वन टू थ्री आपण असं बोलतो. ऑर्डिनल्स म्हणजे काय, फर्स्ट सेकंड थर्ड असं बोलतो. तर आपण आता स्टेप बाय स्टेप शिकणार आहे. आता हा चार्ट बघून जर तुमचा गोंधळ होत असेल तर फक्त एवढंच लक्षात ठेवायचं, आर्टिकल्स विशेषणांसारखे आपण वापरू शकतो, फक्त त्यांची तीन रूपं करता येत नाही, कारण ते पुढील नावाला निश्चितता देत असतात, काहीतरी त्यांच्याबाबत निश्चितता सांगत असतात, स्पेसिफाईड करत असतात. Demonstrative this, that, this, those हे नावाच्या अगोदर आले तर त्यांना फक्त डिटर्मिनर्स म्हणू शकता. फक्त इतकंच लक्षात ठेवायचं, जास्त टेन्शन काही घ्यायचं नाही आहे. आता मी फास्ट जाणार आहे. आर्टिकल्स हे डिटर्मिनर्स होऊ शकतात. A and the. I am reading a book, मी एक पुस्तक वाचत आहे. नाऊन कोणता आहे? बुक आहे. मी एकच पुस्तक वाचत आहे ना, म्हणून ते डिटर्मिनर्स आहे. निश्चित केलं त्या पुस्तकाला, एकच पुस्तक वाचत आहे. दोन चार पाच दहा पुस्तकं मी वाचत नाही, मी एक पुस्तक वाचत आहे, कोणतं आहे ते माहित नाही, पण एकच वाचत आहे, म्हणून ते डिटर्मिनर्स आहे. He eats an apple. आता अन काय आहे? डिटर्मिनर्स आहे. ऍपल काय आहे? A double P L E. Apple काय आहे? नाऊन आहे. तो सफरचंद खातो, एकच सफरचंद खातो, अन ऍपल स्पेसिफाईड केलेला आहे. Geeta is sitting in the garden. आता मला सांगा या ठिकाणी कॉमन नाऊन कोणता आहे? गीता आहे का? नाही. सिटिंग आहे का? नाही. इन प्रेपोजिशन आहे. गार्डन काय आहे? गीता त्याच गार्डन मध्ये बसलेली आहे. ए अँड the हे आर्टिकल आपण पुढे शिकणार आहोत. डेमॉन्स्ट्रेटिव्ह डिटर्मिनर्स कोणते कोणते आहेत? This, that, this, those. आता हे कसे ओळखायचे बघा. मी जसं बोललो this pen is very expensive, noun कोणता आहे? कॉमन नाऊन कोणता आहे? पेन आहे. पेनाच्या अगोदर धिस आहे. हाच पेन, हाच जो पेन आहे हा खूप महागडा आहे. म्हणजे मी काय केले, धिस या शब्दाने या पेनाबद्दल विशेष माहिती सांगितली. नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला आपण विशेष बोलतो. मग हाच पेन ना मी काय केलंय, डिटरमाइन केलाय. हाच पेन हा, हाच पेन खूप महागडा आहे. पण मी असं बोललो this is a very expensive pen. आता मला सांगा या ठिकाणी धिस हे डेमॉन्स्ट्रेटिव्ह डिटर्मिनर्स होईल का? नाही होणार. का नाही होणार? कारण धिसच्या पुढे पेन आहे का? नाही. या ठिकाणी एक्सपेन्सिव्ह काय आहे? ऍडजेक्टिव्ह आहे, महागडा, costly pen. This is a very costly pen. Costly काय होऊ शकतं? विशेषण होऊ शकतं. परंतु धिसच्या पुढे जर मी पेन घेतलं तर वाक्य असं होऊ शकतं, this pen is very expensive. म्हणून धिस हे काय आहे? डेमॉन्स्ट्रेटिव्ह डिटर्मिनर्स आहे. I bought these apples for lunch. बघा, ऍपलच्या अगोदर काय? दीज आहे. मी हे ऍपल्स जेवणासाठी आणलेले आहे, मी हेच ऍपल्स आणलेले आहे. म्हणजे दीज या शब्दाने ऍपलला थोडंसं मॉडिफाय केलेलं आहे. जास्त बोला, काही अडचण नाही. These are my biscuits. आता मला सांगा, डेमॉन्स्ट्रेटिव्ह डिटर्मिनर्स कोणते कोणते आहेत? This, that, these, those इतकेच आहे. या वाक्यामध्ये दीजच्या पुढे बिस्किट्स जर आले असते तर दीज हे डेमॉन्स्ट्रेटिव्ह डिटर्मिनर झालं असतं. मुद्दाम मी तुम्हाला प्रश्नचिन्ह दिलेलं आहे. या वाक्यामध्ये दीज हे डेमॉन्स्ट्रेटिव्ह डिटर्मिनर्स होऊ शकत नाही. का बरं? दिसच्या पुढे पेन आहे, दिसच्या पुढे ऍपल्स आहे, दिसच्या पुढे बिस्किट्स असले असते तर ते काय झालं असतं? डेमॉन्स्ट्रेटिव्ह डिटर्मिनर झालं असतं. पण मी काय केलंय? These are my biscuits. या ठिकाणी माय डिटर्मिनर होऊ शकतं, तो प्रकार आपण पुढे बघणार आहे. पण या ठिकाणी दीज हे डेमॉन्स्ट्रेटिव्ह डिटर्मिनर्स नाही. These biscuits don't taste very good. बघा, या ठिकाणी these biscuits, मग दीज काय आहे? हेच बिस्किट्स चांगली काही टेस्ट देत नाही. How much is that shirt? ए, त्या शर्टाची किती आहे? त्या शर्टाची किती आहे? त्या शर्टाची किती किंमत आहे? मी काय केलंय? दर्शवलंय त्या शर्टाची किंमत. दूर एकच शर्ट आहे, म्हणजे मला दर्शवायचं आहे ह्या शर्टला जास्त मॉडिफाईड दॅटने केलेलं आहे. गोंधळ होत असेल तर टेन्शन घेऊ नका, फक्त नाऊन शोधा. बघा, आता या ठिकाणी quantifying determiners many, much, several, both. आता क्वांटिफाईंग, क्वांटिटी सांगतात. क्वांटिटी कमी असेल, जास्त असेल, नंबरच्या सहाय्यानं असेल. नाही कळलं? बघा, या ठिकाणी पीपल एक कॉमन नाऊन आहे, त्याच्या अगोदर फ्यू आहे. काही लोक चंद्रावर गेलेले आहे. मग काही लोक म्हणजे क्वांटिटी दर्शवली ना, काही लोक, फ्यू स्टुडंट्स. बघा, स्टुडंटच्या अगोदर काय? फ्यू आहे, म्हणून आपण यांना काय म्हणतो? क्वांटिफाईंग डिटर्मिनर्स म्हणतो. आणि असं क्वांटिफाईंग डिटर्मिनर्स आपण मेनी, मच, सेव्हरल, बोथ या शब्दाने दर्शवत असतो. I went to America many years ago. आता या वाक्यामध्ये डिटर्मिनर्स कोणता आहे? मग तुम्ही एक नाऊन शोधा. काय? इयर्स. हे काय? जसं इयरचं इयर्स बोलतो आपण, इयरच्या अगोदर काय आहे? मेनी आहे. मोजता येणाऱ्या संख्येला आपण मेनी, मोजता न येणाऱ्या संख्येला आपण मच वापरत असतो. म्हणून हे क्वांटिफाईंग डिटर्मिनर्स असतं, म्हणजे क्वांटिटी सांगत असतं. आता बघा, some quantifying determiners are used with plural nouns and nouns that show no exact number. म्हणजे काही क्वांटिफाईंग डिटर्मिनर्स असे असतात की जे आपण प्लुरल नाउन्स बरोबर देखील वापरू शकतो. उदाहरणार्थ half, all, some, enough, a lot, lots, more, most, other, plenty यांचा उपयोग तुम्ही अनेक वचनी नामांच्या अगोदर देखील करू शकता. उदाहरण बघा, all girls seems to like chocolate. Girls काय आहे? कॉमन नाउन आहे. त्याच्या अगोदर काय आहे? ऑल आहे. ऑलच्या पुढे एक गर्ल नाही, अनेक गर्ल आहे. मग दिलेलं काय आहे? काही जे क्वांटिफाईंग डिटर्मिनर्स आहे ना, जसे ऑल, सम, म्हणजे हे सर्व मेनी, मच, सेव्हरल, बोथ हे डिटर्मिनर्सच आहेत. Half, all, some, enough, a lot, lots, more हे सर्व डिटर्मिनर्सच आहेत. तर हे आपण अनेक वचनी नामांच्या अगोदर वापरू शकतो. जसं some boys like to play chess. काही मुलांना चेस खेळायला आवडतो, निश्चितता नाहीये पण क्वांटिफाईंग केलेलं आहे काही मुलांना. मग बॉईज काय? अनेक वचन आहे. त्यानंतर पुढे मला काय सांगायचंय? Most teachers like teaching. बघा, टीचरच्या अगोदर काय आहे? मोस्ट आहे. त्यानंतर he likes to play with other girls. बघा, गर्लच्या अगोदर काय आहे? अदर आहे, पण अनेक मुलींबरोबर त्याला खेळायला आवडतं. हाफ हा शब्द आहे, मँगोच्या अगोदर आलेला आहे.
म्हणजे हाफ एक प्रकारचं डिटर्मिनर्स आहे. Half the mangoes have been eaten, जवळपास अर्धे आंबे खाऊन टाकलेले आहे, क्वांटिफाईंग केलेलं आहे, काहीतरी आपण संख्या सांगितलेली आहे. प्लेंटी ऑफ my friends, आता या ठिकाणी बघा प्लेंटी ऑफ my फ्रेंडच्या अगोदर काय प्लेंटी ऑफ आलेलं आहे, म्हणजे एक प्रकारचं हे डिटर्मिनर्स आहे. Some determiners with no exact number, आता काही डिटर्मिनर्स असे असतात ना की त्यांना एक्झॅक्ट नंबर आपल्याला सांगता येत नाही. I have little time to play, मग लिटिल काय, टाइमच्या अगोदर काय लिटिल आहे, एक प्रकारचं डिटर्मिनर्स आहे. माझ्याकडे कमी वेळ आहे खेळायला, किती वेळ आहे सांगितलं नाही, थोडासा वेळ आहे, मग सांगितलं का मी दोन मिनिटं आहे पाच मिनिटं आहे असं नाही, परंतु या टाइमाच्या अगोदर काय आहे लिटिल आहे. He did much homework, होमवर्कच्या अगोदर काय आहे मच आहे, त्यांनी खूप अभ्यास केला, किती केला सांगता येते का नाही, पण मी मच या शब्दानं होमवर्कला मॉडिफाय करू शकतो. I have got less ice cream, मला कमी आईस्क्रीम मिळालेलं आहे, मग लेस काय आहे एक प्रकारचं डिटर्मिनर्स आहे. असे काही शब्द आहेत, फक्त हे शब्द डिटर्मिनर्स म्हणून वापरू शकतो, इतकंच लक्षात ठेवायचं आहे. Some determiners with singular noun, जसं इच, एव्हरी, अनदर. आता काही डिटर्मिनर्स आहे ना आपण एक वचनी नावाच्या अगोदर वापरतो. या ठिकाणी बघा कारच्या अगोदर अनदर आहे, He needs another car, another cars नाहीये, एकच कार, त्याला दुसऱ्या कारची गरज आहे. I like every festival, फेस्टिवलच्या अगोदर एव्हरी आहे, फेस्टिवल हे कॉमन नाउन आहे, त्याच्या अगोदर काय आहे एव्हरी आहे, म्हणजे एक प्रकारचं ते डिटर्मिनर आहे. Each house is painted with different colour, हाऊसच्या अगोदर काय आहे इच आहे, पण एक वचनी नाव आहे. थोडक्यात प्रत्येक प्रत्येक घर बघा, प्रत्येक फेस्टिवल म्हणजे काय केलंय मी एक प्रकारची क्वांटिफाईंग केलेली आहे. त्यानंतर पुढे बघा डिटर्मिनर्स रेफर्स टू पीपल. मी जर असं बोललो I don't like either pen, पेनाच्या अगोदर आयदर आहे, मला यातला एक पण पेन आवडत नाही, आयदरनं काय केली विभागता तयार केलेली आहे. Neither brother has good knowledge, कोणत्याही एका भावाला चांगलं नॉलेज नाही, म्हणजे मी काय केले इथे विभाजकता केलेली आहे. म्हणजे नायदर हा शब्द डिटर्मिनर आहे, कसा दोन लोकांमध्ये विभाजकता केलेली आहे, कोणत्याच भावाला नॉलेज नाही, मग नायदर शब्दाने, आणि ब्रदर हे कॉमन नाउन आहे, या ठिकाणी पेन कॉमन नाउन आहे. त्यानंतर बघा some questioning determiners are use both singular and plural nouns of no exact quantity. For example any, no, no other and the other. Any dog, no child. Me no child असे बोलू शकतो, नो चिल्ड्रन असे बोलू शकतो. मग चाइल्डच्या अगोदर नो आहे, डॉगच्या अगोदर एनी आहे, मग हे डिटर्मिनर्स होऊ शकतं. There is no other way, तेथे एकही मार्ग नाही, ह्या वेच्या अगोदर अदर आहे. He has no other friends, बघा अदर काय आहे एक प्रकारचं डिटर्मिनर्स आहे. नसेल समजत तर फक्त लक्षात घ्या, नसेल समजलं फूड हे कॉमन नाउन आहे, त्याच्या अगोदर अदर आहे, म्हणजे ते एक प्रकारचं डिटर्मिनर्स आहे. पुढे बघूया मित्रांनो आपण त्यानंतर इंट्रोगेटिव्ह डिटर्मिनर्स कोणते कोणते आहे, what, which, whose. What time is it, किती वेळ आहे, व्हॉटच्या पुढे टाइम आहे. Which pen is yours, which pen do you use, मी असं नाही बोलू शकत ना which do you use a pen, तर which pen म्हणजे या पेनाला विचने काय केलंय मॉडिफाय केलंय, काहीतरी निश्चितता दर्शवली ना, कोणता पेन बाबा, कोणता पेन तुझा आहे, म्हणून विच एक प्रकारे इंट्रोगेटिव्ह डिटर्मिनर्स होऊ शकतं. Whose pen is this, मला सांगा हुज काय होऊ शकतं, एक प्रकारचं डिटर्मिनर्स होऊ शकतं. त्यानंतर पझेसिव्ह डिटर्मिनर्स कोणते कोणते, my, our, your, his, her, its, their. बघा Is this my pen? यामध्ये पझेसिव्ह डिटर्मिनर कोणता आहे? पेनाच्या अगोदर माय आहे, म्हणजे काय आहे? हे पझेसिव्ह डिटर्मिनर आहे. हे माझा पेन कोणता आहे? बघा मी काय केलं, माय या शब्दाने पेनाविषयी काहीतरी वेगळी माहिती सांगितली, विचारले काहीतरी. Are those your cars? बघा कारच्या अगोदर युअर आहे, मग युअर काय आहे? पझेसिव्ह डिटर्मिनर्स आहे. I have two sons, मला दोन मुलं आहेत. सनच्या अगोदर काय आहे? टू आहे. हे काय आहे? नंबर्स आहेत. She gave me three pens, तीन काय आहे? डिटर्मिनर्स आहेत. तर इतक्या गोष्टी तुम्ही फक्त लक्षात ठेवा मित्रांनो. जर नाही समजलं तर फक्त एवढंच लक्षात ठेवा, एखादं नाऊन बघा, त्या नाऊनच्या अगोदर जर एखादा शब्द येत असेल तर तो डिटर्मिनर्स होऊ शकतो. हे जे डिटर्मिनर्स असतात हे नावाबद्दल वेगळी माहिती देत असतात. किती आणि कोणाचे, किती आणि कोणाचे असे जर काही प्रश्न विचारले तर तुम्हाला डिटर्मिनर्स मिळू शकतात. जरी हा प्रकार तुम्हाला अवघड वाटला, आठवीपासून बारावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांनी अजिबात टेन्शन घ्यायचं नाही, त्यांनी पहिला व्हिडिओ नीट बघायचा आहे आणि कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे, याचा अभ्यास करा आणि स्टेप बाय स्टेपच पुढे जा.